आज बनवली आहे mutton curry. Mutton curry ही मिस्टरांची खूप जास्त फेवरेट आहे. ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही मटन करी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हेच तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण बनवलेली करी अतिशय छान आणि चविष्ट तयार झाली आहे आणि ही करी फक्त मी 2 व्यक्तीसाठीच बनवली आहे. 2 व्यक्तीसाठी करी बनवताना प्रमाण कसं घ्यायचं, मसाला किती भाजायचा, मटण जर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर पाणी किती टाकायचं, तेलाचं प्रमाण किती टाकायचं, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. करी बनवण्याच्या आधी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा असतो. यासाठी एका तव्यामध्ये कट केलेले 2 मीडियम साईजचे कांदे टाकलेले आहेत आणि यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेत आहे. या तेलावरतीच हा कांदा आपल्याला छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला मसाला भाजायचा असतो तेव्हा तो मसाला तव्यावरती भाजा, म्हणजे असं होतं की तव्यावरती मसाला भाजून लवकर होतो आणि छान कुरकुरीत असा मसाला भाजला जातो. जेव्हा मसाला छान असा कुरकुरीत भाजला जातो तेव्हा भाजीला तरीसुद्धा छान येते आणि भाजी दिसायलासुद्धा छान दिसते. कांदा थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. एक गट्टा लसणाचा सोलून यामध्ये टाकून घेतलेला आहे. लसूणसुद्धा आपण कांद्यासोबतच भाजून घेऊया. गॅसची पावर कमी ठेवायची आहे आणि कांदा भाजत असताना तेलाचं प्रमाणसुद्धा कमीच ठेवायचं आहे. फार जास्त तेल टाकायचं नाही. 1 टीस्पून फक्त इथे तेल वापरलेलं आहे मसाला भाजण्यासाठी. एवढ्याच तेलामध्ये आपल्याला सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे आपण किसून घेतलेलं 50 ग्रॅम खोबरंसुद्धा भाजून घेऊया. खोबरं किसून घेतल्यामुळे हे खोबरं खूप लवकर भाजून होतं आणि जेव्हा हा मसाला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये तयार करतो ना तेव्हासुद्धा हा मसाला खूप लवकर वाटून तयार होतो. करीसाठी लागणारा सर्व मसाला मी एकदाच भाजून घेत आहे. तुम्ही हे सर्व मसाले वेगळे वेगळेसुद्धा भाजून घेऊ शकता. आपण टाकलेलं खोबरंसुद्धा छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. जेव्हा आपण खोबरं छान असं लालसर होईपर्यंत भाजतो तेव्हा भाजीला छान अशी तर्री येते आणि भाजी दिसायला छान दिसते.
मटण करीसाठी मसाला भाजल्यानंतर हा मसाला तुम्ही पाट्यावरती वाटा किंवा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटा, पण हा मसाला भाजल्यानंतर 5 ते 10 मिनटं थंड होऊ द्यायचा आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटून घ्यायचा. यामुळे होतं असं की मिक्सरचा पॉट बिघडत नाही आणि खूप दिवसापर्यंत तुम्हाला मदत करतं. बघू शकता, तुमच्याशी बोलता बोलता आपला मसालासुद्धा छान असा भाजून झाला आहे. आता हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आज हा मसाला मी पाट्यावरती वाटणार नाही तर मिक्सरच्या पॉटमध्येच वाटणार आहे. त्यामुळे हा मसाला 15 ते 20 मिनटं थंड करून घेते आणि नंतरच वाटूया. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आपण भाजलेला सर्व मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 इंच आलंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. सर्वात आधी हा मसाला पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्येच मी काही कोशिंबीरच्या जाडसर काळ्यासुद्धा टाकलेल्या आहेत. बघू शकता, सर्वात आधी आपण पाणी न टाकता अशा पद्धतीने वाटलेला आहे आणि नंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे बारीकसर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, आपण हा मसाला वाटत असताना कोशिंबीरच्या जाडसर काळ्या टाकल्या होत्या, त्यामुळे या मसाल्याला छान असा हिरवट रंग आलेला आहे. मटण करी बनवण्यासाठी इथे 1.5 पाव मटण घेतलेलं आहे. हे मटण 2 ते 3 पाण्याने निंबू लावून धुवून घ्यायचं आणि नंतर हे मटण मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. यामध्ये 2 चिमूट हळद टाकून घ्यायची, अर्धा टीस्पून मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धी पळी इतकं तेल या मटणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे मटण कुकरमध्ये शिजवल्यामुळे खूप लवकर शिजून तयार होतं, म्हणून शक्यतोवर छोट्या आकाराचा कुकर मटण बनवण्यासाठी वापरू शकता. इथे आपण ही मटण करी 2 व्यक्तीसाठी बनवत आहोत, यामुळे मटण आपण 1.5 पाव वापरलेला आहे. यासाठी आपण 1 ग्लास इतकं पाणी टाकून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला 4 शिट्या करून घ्यायच्या आहे. 4 शिट्या तुम्ही हाय फ्लेमवरती करून घेऊ शकता. 4 शिट्या झाल्यानंतर अशा पद्धतीने मटण आपलं शिजून तयार आहे. मटण छान असं शिजल्यानंतर अर्धा कप पाणी कुकरमध्ये आहे. आता आपण मटण करी बनवायला सुरुवात करूया. इथे मी पातेल्यामध्येच ही करी बनवत आहे. करी 2 व्यक्तीसाठी बनवत आहोत, यामुळे इथे 2 पळी इतकं तेल मी वापरत आहे. 2 पळी तेल पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. इतर भाज्यांच्या तुलनेमध्ये मटण करी जेव्हा आपण बनवतो ना, तेव्हा तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरावं लागतं. सर्वात आधी तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी तेजपान टाकलेलं आहे.
आणखी यामध्ये आपण काही खडे मसाले टाकून घेऊया. अर्धा चक्रीफूल, एक हिरवी मिलायची, 2 लवंगा, एक दगडफूल आणि अगदी थोडासा कलमीचा तुकडा. हे सर्व मसाले तेलामध्ये तळून घेऊ. अगदी एका सेकंदात हे मसाले तेलामध्ये तळून होतात. आता यामध्ये 1 चमचा जिरे घातलेला आहे. जिरे घातल्यानंतर गॅसची पावर कमी करून घ्यायची आणि नंतरच आपण मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊया. एकदाच हा सर्व मसाला आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. मसाला वाटत असताना आपण कांदा, लसूण आणि आलं वापरला आहे, यामुळे पुन्हा अद्रक लसणाची आणि कांदा टाकण्याची आवश्यकता नाही. हा सर्व मसाला आपण तेल सुटेपर्यंत तळसून घेऊया. पण व्हिडिओ बनवताना झालं असं की जेव्हा मी हा सर्व मसाला मिक्स केला आणि नंतर तिखट, मीठ आणि हळद टाकली तेव्हा तो व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही. हा सर्व मसाला मी तेलामध्ये तळसून घेतलेला आहे आणि अचानकच गॅस बंद झाला आणि नंतर मी गॅस सुरू केला आणि गॅस सुरू केल्यानंतर यामध्ये तिखट 1 टीस्पून, हळद अगदी चिमूटभर आणि मीठ चवीनुसार टाकलेलं होतं आणि 1 चमचा यामध्ये मी धने पावडरसुद्धा टाकलेलं होतं, पण तो व्हिडिओ शूट झाला नाही. कॅमेरा स्क्रीन पण चालू होती पण कॅमेरा मात्र बंद होता. बंद कॅमेरा असताना यामध्ये मी 1 टेबलस्पून इतकं लाल तिखट घातलेलं आहे. अर्धा टीस्पून यामध्ये मी हळद घातलेली होती आणि 1 चमचा यामध्ये मी धने पावडर टाकलेला आहे आणि नंतरच यामध्ये मी मिक्सरच्या पॉटमधलं पाणीसुद्धा टाकलेलं होतं. मिक्सरच्या पॉटमधलं पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि बघू शकता आता आपण यामध्ये उकळून घेतलेलं मटण टाकलेलं आहे. ही भाजी मी 2च व्यक्तीसाठी बनवत आहे, यामुळे खूप कमी पाण्याचा वापर केलेला आहे. मटण शिजवण्यासाठी 1 ग्लास पाणी वापरलेलं होतं आणि आता आपण 1 कप पाणी यामध्ये पुन्हा एकदा टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण 1.5 ते 2 ग्लास पाणी ही भाजी बनवण्यासाठी वापरलेलं आहे. mutton curry बनवत असताना यामधलं सूप कधीच बाजूला टाकून देऊ नका, यामध्ये ते सूपसुद्धा टाका. ज्या पाण्यामध्ये आपण मटण शिजवून घेतलेलं आहे. mutton curry बनवत असताना ही करी फार जास्त पातळ बनवायची नाही किंवा फार जास्त घट्टसुद्धा बनवायची नाही, तरी पण हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. बघू शकता 5 मिनिटांनंतर आपल्या करीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली करी इथे पूर्णपणे तयार झाली आहे. करीला छान अशी उकळी आल्यानंतर यावरती मी कोशिंबीर टाकलेली आहे.
व्हिडिओमध्ये वापरलेल्या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जेव्हा केव्हा तुम्ही मटन करी बनवाल तेव्हा ही रेसिपीसुद्धा ट्राय करून बघा. अतिशय छान आणि चविष्ट अशी मटन करी तयार होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.